हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत एकदम झणझणीत अशी काळ्या मसाल्यातील चिकन रस्सा भाजी शेअर केलेली आहे. ही झणझणीत अशी चिकन रस्सा भाजी बाजरीच्या भाकरीसोबत एकदम भन्नाट अशी लागत होती. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. तर इथे मी अर्धा ते पाऊण किलो चिकन 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता अगोदर आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा हळद पावडर घालायची आहे, तसेच एक मोठा चमचा मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा धने पावडर घालायची आहे, तसेच एक चमचा भरून आलं व लसणाची पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये इथे मी अर्धा लिंबू पिळणार आहे. अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. याऐवजी तुम्ही दही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यातील हळद, मीठ व आलं लसणाची पेस्ट या पीसेसला व्यवस्थित लागली पाहिजे इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटानंतर आता आपण चिकनची उकड तयार करण्यासाठी टाकूया. इथे मी छोटा कुकर ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे. आता इथे तुम्ही पाहिलं असेल की तेलामध्ये मी कांदा किंवा आलं लसूण काहीही घातलेलं नाही. आपण चिकनला आलं लसूण अगोदरच लावलेलं होतं, त्यामुळे काहीही घालायची गरज नाही. आता तेलामध्ये हे चिकन टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे व कुकरची लीड बंद करून याच्यात 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आता इथे मी परत एकदा हे मिक्स करून घेणार आहे. आता ज्या भांड्यामध्ये मी चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं त्याच भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे. अंदाजे 1 ग्लास पाणी मी या चिकनमध्ये घातलेलं आहे. आता कुकरची लीड बंद करून याच्या आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून हे चिकन शिजवून घेऊ. आपण चिकनसाठी लागणारा मसाला तयार करूया. इथे मी 2 चमचे धने घेतले आहेत, तमालपत्र, लवंग, एक स्टार फूल, एक मोठी वेलची घेतलेली आहे, 7 ते 8 काळी मिरी व एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व खडे मसाले आपल्याला या पॅनमध्ये घालायचे आहेत. अगदी 1-2 मिनिटे हे खडे मसाले आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता इथे हे खडे मसाले 1 ते 2 मिनिटे मी परतवून घेतलेले आहेत. आपल्याला जास्तही हे भाजायचे नाहीत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा खसखस घालायची आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे व खसखस घातलेली आहे. खसखस बारीक असते त्यामुळे पटकन भाजते. आता हा मसाला आपला भाजलेला आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे थंड झाल्यानंतर मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता याच पॅनमध्ये आपल्याला वाटणाचा मसाला भाजायचा आहे. इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 उभे चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत.
तसेच 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे करून घालायचे आहेत. आता याला छान लालसर रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. याप्रमाणे कांदा भाजून वाटून घातल्यामुळे चिकनला चव छान येते व भाजीलाही दाटसरपणा मस्त येतो. आता इथे 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांद्याला छान लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता हे खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण हे परतवून घेऊया. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यातील हे सुकं खोबरं आता छानपैकी भाजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटे मी हे परतवून घेतलेलं आहे. आता यातील टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आणखी एक गोष्ट घालायची आहे, ते म्हणजे फुटाणा डाळ. इथे मी 2 चमचे फुटाणा डाळ घातलेली आहे. फुटाणा डाळीमुळे रस्सा दाटसर व्हायला छान मदत होते व टेस्टही मस्त लागते. आता फुटाणा डाळ घातल्यानंतर हे 1-2 मिनिटे मी परतवून घेतलेला आहे. आपला मसाला भाजून झाला आहे, थंड होऊ देऊया. आता अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो खडा मसाला भाजून घेतला होता तो घालणार आहोत व हा मसाला आपल्याला एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. याची पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे मी या मसाल्याची पावडर तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता इतपत बारीक आपल्याला याची पावडर तयार करायची आहे. तर आपण दुसरासुद्धा वाटण तयार करून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे कांदा, लसूण, टोमॅटो भाजून घेतलेला आहे ते सर्व मिश्रण मी या भांड्यामध्ये टाकत आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला आपल्याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे मी बारीक असं वाटून घेतलं आहे. आता इथे आपलं चिकन शिजलेलं आहे. आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता चिकन छान असं शिजलेलं आहे. अगदी 2 ते 3 शिट्ट्यामध्ये हे चिकन मस्त असं शिजतं. आता इथे एक पीस तुम्हाला मी काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता हे चिकन छान शिजलेलं आहे. अगदी सहजरित्या हे तुटत आहे, म्हणजेच हे आपलं चिकन छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता या कुकरमधील चिकन आपण एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे अळणी चिकनचं सूप लहान मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी खूप पौष्टिक असं असतं. आता हे सर्व मी या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. याच कुकरमध्ये आपल्याला भाजी फोडणी द्यायची आहे. तर कुकर गरम झालेला आहे. यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. इथे 3 मोठे चमचे मी तेल घालत आहे. चिकनसाठी तेल थोडंसं जास्त लागतं.
आता इथे तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जो मिक्सरला मसाला तयार करून घेतलेला आहे, कांदा लसणाचं जे वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. तर हे पूर्ण वाटण मी या तेलामध्ये घातलेलं आहे. आता या वाटणाला तेल सुटेपर्यंत किंवा हे वाटण छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे व या वाटणाचा कलरही चेंज झालेला आहे. आता हे वाटण छानपैकी परतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो खडा मसाला वाटून त्याची पावडर तयार केलेली आहे ती घालायची आहे. आता इथे मी ही मसाला पावडर घातली आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे सर्व मसाले मिक्स करायचे आहेत. इथे मी 2 चमचे काळा मसाला घालणार आहे. हा घरगुती काळा मसाला आहे, याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. तसेच आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आपण बाकीचे कुठलेही मसाले यामध्ये आत्ता वापरलेले नाहीत, कारण आपण जे खड्या मसाल्याचं वाटण तयार केलेलं होतं त्यामुळे आपल्याला दुसरा कुठलाही मसाला वापरायची गरज नाही. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हा मसाला आपल्याला 1-2 मिनिटे छान असा परतवून घ्यायचा आहे. आता मसाला छान परतलेला आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी अंदाजे 1 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. मसाला मी 2 ते 3 मिनिटे छान शिजवून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. या मसाल्याला तेलही छान सुटलेलं आहे. मसाल्याचा सुगंधही खूप सुंदर येत आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी चिकनची उकड तयार केलेली आहे त्यातील काही पीसेस यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सर्व चिकनचे पीसेस यामध्ये टाकू शकता, परंतु इथे मी अर्धे चिकनचे पीसेस या तिखट रश्श्यामध्ये घालणार आहे व अर्धे पीसेस मी मिठाच्या रस्स्यामध्ये तसेच ठेवणार आहे. आता यातील आपण थोडासा अळणी रस्सासुद्धा या मसाल्यामध्ये घालणार आहोत. आता अळणी रस्सा घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. चिकनचा रस्सा तुम्हाला दाटसर किंवा पातळ कसा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. इथे मला रस्सा दाटसर वाटत आहे, त्यामुळे इथे मी पाणी ॲड करणार आहे. पाणी गरम करूनच आपल्याला घालायचं आहे. आता इथे मी अंदाजे 1 ग्लास पाणी आणखी घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण चिकनची उकड काढतेवेळीसुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालतेवेळी एकदा टेस्ट करून बघा व नंतर मीठ घाला.
आता इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हे आपल्याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता हे सर्व मिक्स केल्यानंतर या चिकनला आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. एक 4 ते 5 मिनिटे आपण हे चिकन शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चिकनला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये इथे मी एक छोटं पॅकेट गरम मसाला टाकलेला आहे. इथे मी घरकुल मसाल्याचा वापर केलेला आहे. आता इथे मी एक छोटं पॅकेट यामध्ये टाकलेलं आहे. गरम मसाला घातल्यानंतर हे आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
भाजीचा सुगंधही खूप सुंदर येत आहे व भाजीला रंगही खूप सुरेख आलेला आहे. तर आपली ही चिकन रस्सा भाजी बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. काकडीचे पीसेस ठेवलेले आहेत, कांदा, टोमॅटो, लिंबू, तसेच इथे मी एक वाटी ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला चिकनची मिठाची उकड ठेवायची आहे व मिठाचा थोडासा रस्सा ठेवायचा आहे. दुसऱ्या डिशमध्ये इथे मी तिखट रस्सा व चिकनचे पीसेस टाकलेले आहेत व हा झणझणीत असा तिखट रस्सा, तसेच इथे मी भात ठेवलेला आहे. 2 उकडलेली अंडी ठेवलेली आहेत. अंड्यावरती थोडंसं लाल मिरची पावडर घातलेलं आहे मी व त्यासोबत ही बाजरीची भाकरी. तर अशा प्रकारे आपली ही झणझणीत अशी चिकन रस्सा थाळी बनवून तयार आहे. हा चिकन रस्सा तुम्ही नक्की ट्राय करा. बाजरीच्या भाकरीसोबत हा चिकन रस्सा एकदम भन्नाट असा लागतो. तर आजची ही रेसिपी म्हणजेच काळ्या मसाल्यातील चिकनची मस्त झणझणीत अशी रस्सा भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.